खासदार navneet rana यांनी अमरावतीमधून लोकसभेच्या उमेदवारीचा फॉर्म भरण्याआधीच त्यांना मोठी गुड न्यूज मिळाली आहे. navneet rana यांचं जात प्रमाणपत्र सर्वोच्च न्यायालयानं वैध ठरवलंय. दोन हजार एकोणीस पासून नवनीत राणांवर खोटं जात प्रमाणपत्र दाखवल्यावरून टीका केली जात होती. त्यामुळे त्यांची खासदारकी रद्द होण्याची वेळ आली होती. शिवाय आताही त्यांना खासदारकी लढवता येणार की नाही हे याच प्रकरणावरून ठरणार होतं. तर काय होतं हे नेमकं प्रकरण, काय दिलंय सुप्रीम कोर्टानं निकाल, थोडक्यात पाहूया. शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ हे navneet rana यांचे अमरावतीमधील कट्टर विरोधक आहेत. त्यांनी दोन हजार सतरामध्ये राणांच्या जात प्रमाणपत्राविरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक रीट याचिका दाखल केली होती. तर navneet rana यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे जात प्रमाणपत्र मिळवल्याचा आरोप माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी या याचिकेत केला होता. तर वडिलांच्या शाळा सोडल्याच्या तीन वेगवेगळ्या दाखल्यांच्या आधारावर navneet rana यांनी जात प्रमाणपत्र तसंच जात वैधता प्रमाणपत्र मिळवलं होतं. राणा या मोची जातीच्या असल्याचं प्रमाणपत्र मुंबई उपनगर उपजिल्हाधिकाऱ्यांनी तीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी जारी केलं होतं. तर दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक त्या याच जात प्रमाणपत्राचा वापर करून त्यांनी केला होता आणि त्या जिंकूनही आल्या होत्या. पण अनुसूचित जमातीबाबत दिलेलं प्रमाणपत्र बोगस असून हे जात प्रमाणपत्र रद्द करण्यात यावं अशी विनंती याचिकाकर्त्यांनी न्यायालयाकडे केली होती. तर यावर आक्षेप घेतल्यामुळे त्यांच्या खासदारकीवर गदा आणली गेली होती. दोन हजार एकवीस मध्ये या याचिकेवर सुनावणी करताना मुंबई उच्च न्यायालयानं navneet rana यांचं जात प्रमाणपत्र रद्द केलं होतं. तर राणा या शीख चमार जातीच्या असल्याचं रेकॉर्डवरून दिसून येतं असं न्यायालयानं म्हटलं होतं आणि हा संविधानिक घोटाळा असल्याचं न्यायालयानं म्हटलं होतं. तर राणांना दोन लाखांचा दंड ठोठावण्यात आला होता. उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला आव्हान देणारी याचिका navneet rana यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. यावरच आज निर्णय झालाय. सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द केलाय आणि नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवलंय. नवनीत राणांना हा एक मोठा दिलासा मिळाला असून राणांच्या जात प्रमाणपत्रावर सर्वोच्च शिक्कामोर्तब झालंय. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा.